केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादी पक्ष कुणाचा यावर देखील मोठा निर्णय दिला आहे. आयोगाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवारांना बहाल केलं आहे. हा निकाल म्हणजे शरद पवार गटाला मोठा धक्का आहे. यावर आता शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली उद्विग्न प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले, फार आश्चर्यकारक वाटतंय असं नाही. ज्या दिवशी पक्षाची राष्ट्रीय मान्यता काढली गेली त्याच दिवशी शंकेची पाल चुकचुकली होती, त्यानुसार ते घडलं आहे. आमची बाजू आम्ही आयोगासमोर स्पष्ट केली होती. आम्हाला माहिती होतं चिन्ह आणि पक्ष काढून घेतलं जाणार आहे. त्यातून शरद पवार यांना अजित पवार गट मरण यातना देत आहे. ज्या माणसाने तुमचं संगोपन केलं त्या माणसाकडून तुम्ही आज सगळं काही काढून घेतलं. आम्हाला चिन्हाची गरज नाही, आमचं चिन्ह शरद पवारच, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे.